आणि कुठल्या कामामुळे, तोच प्रश्न आहे की कुठल्या कामामुळे तुला असं वाटलं की ह्या कामामुळे मला वेग मिळाला?
नाही, आता वेग असं म्हणशील तर बघ, मी आता पण जे जे काही कॅरेक्टर केले, छोटी असतील कॅरेक्टर, अगदी छोटीच होती, पण त्या त्या कामाचं कौतुक खूप झालं. म्हणजे मी एक व्यावसायिक नाटक करत होतो, माणसा माणसा हुप हुप नावाचं. ते एकच रोल होता माझा, पिऊनचा रोल होता. पण त्या काळात जे समीक्षक होते तर त्या सगळ्या समीक्षकांनी माझ्या कामाचं कौतुक केलं होतं. ते म्हणायचे, अरे ह्याच्यात दोनच एंट्री आहेत, पण ह्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय किंवा त्या एनर्जीने आलाय, जी काही कॉमेडी केली आणि मस्त केलं, जे ते कौतुक आलं होतं. तर मला असं वाटायचं की नाही यार, आपलं आपण करूयात, थांबूयात मुंबईत. आणि मी एक ठरवलं होतं की काहीही झालं, म्हणजे मला नेहमी वाटायचं की माझ्या आयुष्यात वाईट, जसं एक तर सगळ्या वाईट गोष्टी होऊन गेल्या, म्हणजे जेव्हा मी मरेल तर तेच अंतिम वाईट, तर त्याच्यापेक्षा काय काय तसं सगळं वाईट होऊन गेलेलं आहे. आणि आत्तामध्ये फक्त मी एकदाच हे झालो होतो, माझा बॅलन्स गेला होता एकदाच फक्त. तो म्हणजे एक 8-9 महिन्यापूर्वी झालं असं की माझे वडील ICU मध्ये होते आणि त्यांना भेटायला गेलो मी. तर मला कळेनाच त्यांना कसं म्हणजे भेटू. म्हणजे गेलो, त्यांचा हातात हात घेतला आणि त्यांना म्हणालो की काय असं काय झालं तुम्हाला की तुमचं बीपी वाढला आणि सगळ्या गोष्टी झाल्या. तर ते म्हणाले की पहिल्यांदा असं वाटलं की त्यांना तुझं कसं होणार,
हो. त्यांना कसं वाटलं?
किती वर्ष झाली म्हणजे, किती वर्ष झाले. ते म्हणाले तुझ्या वर्गात असणारी मुलं मिलिटरीत जे भरती झाले होते ते रिटायर झाले, तुझं अजून. आणि ते म्हणाले आम्ही तुला कधी विचारलं नाही, कधीच नाही.
ICU मध्ये
आत्ता त्रास होतो त्या गोष्टीचा. तर
नाही, पण आता चांगलं चालू आहे तुझे.
हो. मग नंतर मी हातात हात घेतला त्यांचा आणि त्यांना म्हणलं की खूप प्रामाणिकपणे कष्ट केले तुम्ही, खूप प्रामाणिकपणे काम केले मुंबईत.
आता खूप चांगलं काम केलं तू खरंच.
<laughs>
म्हणजे जे आता तू ते
आणि त्यांना म्हणलं की मी वायाला गेलो नाहीये, म्हणलं कुठल्या प्रकारची व्यसन नाहीये, कुठल्या बाईचा नाद नाहीये, वाईट काहीच केलं नाही, प्रामाणिकपणे करतोय.
हो. हो.
मला थोडा वेळ द्या.
राईट.
ठीक आहे म्हणाल, मी तुला काही ही म्हणत नाही की करू नको किंवा काय, तर एक कुठेतरी वाटलं, त्या गोष्टीचा त्रास झाला. आणि ते बरे झाले. 8 दिवस गावी थांबलो, खूप गप्पा मारल्या आणि खूप फिरलो आम्ही दोघं. म्हणजे फिरलो म्हणजे आम्ही दोघं शेतात जायचो, गप्पा मारायचो. त्यांना मी सगळं सांगितलं, मी काय केलं, कसं केलं, कसं सगळं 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 सांगितलं. आणि मग ते म्हणाले, काही काळजी करू नको, जा आणि डोक्यात काय विचार नको सोडायचा बिडायचा, मी आता बरा झालोय, असं झालं.
<laughs>
आणि मुंबईला आलो आणि त्या काळात मग आमचं अण्णांच्या शेवटच्या इच्छा नाटकाचं चाललं होतं प्रोसेस. आणि ते नाटकाचं असं झालं की मध्येच बंद पडायचं, मध्येच चालू व्हायचं, मध्येच असे इतके प्रॉब्लेम आले. मग फायनली झी नाट्यगौरवचा एक प्रयोग झाला स्पर्धेसाठी. शेवटच्या 10 मध्ये आमचं नाटक निवडलं गेलं. प्रयोग झाला. प्रयोगाच्या दिवशी मी कर्नाटकला शूटिंगला होतो आणि आदल्या रात्री मी आलो, पहाटे पोहोचलो आणि सकाळी 11 वाजता प्रयोग होता. प्रयोग तिथं गेलो, खूप एनर्जी गेली होती माझी प्रवासात आणि तो प्रयोग केला. आणि प्रयोगाच्या आधी मी असं एक मिनिट फक्त डोळे झाकले आणि माझ्या वडिलांना आठवलं आणि त्यांचे शब्द मला सगळे <laughs> आठवले आणि म्हटलं की आजचा प्रयोग आपण चांगला करूयात असं. आणि तो प्रयोग इतका अप्रतिम झाला, इतका अप्रतिम झाला की म्हणजे जे आम्हाला नंतर कळलं की ते दोन परीक्षक होते, पहिल्या 10 मिनिटात ते परीक्षण करायचं विसरून गेले. मग त्यांनी ते बाजूला ठेवले, ते फाईलच बाजूला ठेवली, बाजूला ठेवली आणि एन्जॉय करायला लागले. मग इतके हसले, इतके हसले, मध्ये इमोशनल व्हायचे, हसायचे, इमोशनल व्हायचे. आणि नाटकाचा प्रयोग झाला आणि सगळे लोक भेटायला, 90% लोक भेटायला, मिठी मारतात. आणि मला ते कळायचं त्यांच्या की त्यांना खूप आवडले, खूप आवडले. मी घामानं पूर्ण डबडब झालो होतो. आणि प्रयोग बाहेर आलो आणि मग माझा एक मित्र आहे परमा गोटे नावाचा, तो आला, सोमा भाऊ, ह्या वर्षी 100% तुमचं तुम्हाला नॉमिनेशन आहे, 100% तुम्हाला नॉमिनेशन आहे. मला इतकं भारी वाटलं. आणि नंतर घरी आलो आणि मला फोन सुरू झाले, जे नाटक बघायला ते ना, म्हणजे जे जे ओळखीचे होते की सोमा तुला ह्या वेळेस 100% नॉमिनेशन असेल. बरं, हे आपल्या डोक्यात पण नव्हतं की नॉमिनेशन किंवा काय. कर्नाटकला गेलो, तो पिक्चरचं शूट सुरू झालं आणि एक आठवड्याभरात तर कळलं की नॉमिनेशन मिळालं. तर मला इतका आनंद झाला आणि मला असं वाटलं की हा आता म्हणजे अवॉर्ड मिळालाच जमा, म्हणजे नॉमिनेशन हाच माझ्यासाठी अवॉर्ड आहे. आता काय अवॉर्ड मिळो नाही तर नाही मिळो, माझ्यासाठी तो विषय संपला होता. पण मग अवॉर्डच्या आदल्या दिवशी मला आमचे निर्माते होते, त्यांनी सांगितलं की तू ये, कारण तुझं नॉमिनेशन आहे तर तू ये.
आलं पाहिजे.
आलं पाहिजे. कारण आमच्या नाटकाला 4 नॉमिनेशन मिळाले होते, ते सगळे आले होते. मी आलो, बायको मुलांना घेऊन मी तिथे गेलो. आणि मला असं एक आतून कुठेतरी हे झालं होतं की मिळणार, मिळणारच. हा जो कॉन्फिडन्स होता, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण माझं मन सांगत होतं की मिळणार. आणि अनाऊन्स झालं आणि त्यांनी म्हटलं की प्रायोगिक नाटक सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता असं म्हटलं आणि मी उभा राहिलो.
अनाऊन्स करायच्या आधीच नाव?
हा, अनाऊन्स करायच्या आधीच उभा राहिलो. मला माहित नाही, ते आपोआपच आलं. माझं नाव पुकारलं आणि मला माहित नाहीये की मी स्टेजवर कसा गेलो, तो अवॉर्ड कसा घेतला, परत कसा आलो, हे मला काही आठवत नाही.
कसं गेलो?
मी जेव्हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघितले माझ्या मित्रांनी बनवलेले, तेव्हाच मला कळलं. नाही तर ते सगळं माझ्यासाठी ते 16 वर्षाचा स्ट्रगल होता, 16 किंवा 19 वर्षाचं जे काही आहे ते 2 मिनिटात मला ते सगळं माझ्या ती प्रोसेस मला अनुभवल्यासारखी वाटली मला.